नमस्कार, आपण पाहत आहे वन डे न्यूज, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Kinola येथे भीम जयंती साजरी. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील श्री ताराशावली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व आपले सार्वजनिक वाचनालय किन्होळा येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानंतर सार्वजनिक जयंती उत्सव समितीद्वारे ढोल, ताशे व नगाऱ्यांच्या गजरामध्ये गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. युवा वक्ता अजिंक्य गडवे यांचे दणदणीत भाषण ठेवण्यात आले होते. यावेळी माजी सरपंच कुंडलिक गडवे, संस्था व वाचनालयाचे कोषाध्यक्ष ईश्वर पैठणकर, सरपंच वैजनाथ भुजंग, उपसरपंच सागर गडवे, ग्रामपंचायत सदस्य दीपाली गडवे, इंदरसिंग चव्हाण, सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष पत्रकार विठ्ठल गडवे, सुप्रसिद्ध भीमगीत गायक सोमीनाथ गडवे, भीमका राज मित्र मंडळचे अध्यक्ष अक्षय गडवे, उपाध्यक्ष विशाल काळे व सूरज गडवे, रबनबाई तुपे, गीतांजली पैठणकर, कैलास गडवे सर, रामेश्वर पैठणकर सर, दीपक भुजंग, प्रतीक चव्हाण, अविनाश भुजंग, कार्तिक भुजंग, अशोक भुजंग व ग्रामपंचायत कर्मचारी नूरखा पठाण, कृष्णा भुजंग, राजेंद्र साळवे सर, सचिन पालोदे आदी संपूर्ण गावकरी, लहान थोर, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी वाचनालय व संस्थेच्या माध्यमातून जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येत असते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.